नमस्कार. जीवाने नंदिनीसाठी सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. त्यावेळेला नंदिनीला खूपच राग आलेला. नंदिनी मिथुन काकांना बोलते, मिथुन काका प्लीज हे सर्व थांबवायला सांगा, कारण मला या गोष्टीचा त्रास होतोय. त्यावेळेला मिथुन काका बोलतात, नंदिनी अगं असं काय करतेस? जीवाने तुझ्यासाठी एवढं छान असं सरप्राईज प्लॅन केलंय आणि तू मात्र ते धुडकावून लावतेस. नंदिनी असं नको करूस. त्यावेळेला नंदिनी बोलते, मी काहीही धुडकावून लावत नाही आहे. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. कुणीतरी माझा विचार करा ना. तुम्ही जर का माझा विचार केला तर बरं होईल. तर इकडे वसू आत्या काव्याच्या रूममध्ये आलेली असते. त्यावेळेला ती काव्याला म्हणते, काव्या काय चाललंय, पार्थशी कसं वागतेस? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, एक मिनिट, पार्थशी कसं वागायचं आणि कसं नाही हा आमच्या नवरा बायकोंमधला प्रश्न आहे, यामध्ये तुम्हाला पडायची गरजच नाही. त्यावेळेला वसू आत्या बोलते, जाऊ देत, कधीही तुझ्याशी नीट बोलायला गेले तरीसुद्धा तू विचित्रसारखीच बोलतेस. टोमणे मारण्याची सवय काही तुझी जाणार नाही. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. असं वाटतं की एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीवरती तर विश्वास ठेवलाच नाही पाहिजे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त, मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची काव्या, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही. आणि ती तिथून जात असताना तिथे जे टेबलावरती पेपर असतात ते पेपर खाली पडतात आणि त्याच वेळेला वसू आत्या ते पेपर उचलते. ते पेपर जेव्हा ती उचलते तेव्हा मात्र वसू आत्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते, पण काव्याला मात्र धडकीच भरलेली असते. ती पूर्णपणे घामाघूम झालेली असते. वसू आत्यांनी त्यातला पेपर बाहेर काढलेला असतो आणि ते पेपर घटस्फोटाचे बघून वसू आत्याला आतून खूपच आनंद होतो. पण त्याच वेळेला वसू आत्या काही नाटकं करणार नाही असं कसं होणार? वसू आत्या लगेच काव्याचा हात पकडते आणि म्हणते, लाज नाही वाटत हे सर्व करताना? देशमुखांची सून आहेस ना तू, तरीसुद्धा तू असं सगळं करतेस. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही राहिली. त्या मानिनीचा तुझ्यावरती खूप विश्वास, पण त्या मानिनीला कळलं पाहिजे की तू काय लायकीची आहेस ती. आणि ती काव्याला फरफटत फरफटत खाली घेऊन येते आणि जोरात, मानिनी, विक्रमादित्य, पार्थ, जीवा, नंदिनी सगळ्यांनी बाहेर या. तेव्हा सगळेजण बाहेर आलेले असतात. त्यावेळेला मानिनी वसू आत्याला म्हणते, वसुताई अहो काय झालं, एवढ्या मोठमोठ्यानी का हाका मारत होता? त्यावेळेला वसू आत्या बोलते, मानिनी आजपर्यंत मी कधीच तुला कोणत्याच गोष्टीसाठी अडवलं नाही, पण मानिनी तुला माहिती तरी आहे का तू काय वागतेस ती? मानिनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, अगं तू जिच्यावरती विश्वास ठेवते, जिला विश्वास ठेवून तू या घरात कायम तिच्या सोबत राहिलीस, अगं तीच मुलगी तुझा विश्वासघात करतेय. तेव्हा मात्र मानिनी बोलते, म्हणजे हे बघा वसुताई, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोला, मला खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा लगेच वसू आत्या म्हणते, मानिनी तुझं वागणं अजिबात पटत नाही. मानिनी खरं सांगायचं तर अगं या मुलीने काय केलंय माहिती तरी आहे का? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, वसू आत्या प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. वसू आत्या तू जर का हा विषय इथल्या इथे थांबवलास तर बरं होईल. त्यावेळेला वसू आत्या बोलते, प्लीज, अरे किती दिवस तू असा विषय ताणणार आहेस? खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय की तू असं का वागतोस, का हे सर्व तू सहन करतोयस? अरे तू स्वतःला सावर ना, मुळात तुला हे सर्व सहन करायची गरजच नाही आहे. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला मात्र वसू आत्या खूपच चिडते. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, हे बघा वसुताई तुम्ही काय बोलताय तेच कळत नाही. वसुताई तुम्ही जर का नीट बोललात तर प्लीज बरं होईल. तेव्हा लगेच वसू आत्या मानिनीच्या हातात घटस्फोटाचे पेपर ठेवते आणि बोलते, बघ हे घटस्फोटाचे पेपर बघ, खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, घटस्फोटाचे पेपर, घटस्फोटाचे पेपर कुणी कुणाला दिले? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या हे सर्व काय चालू आहे? घटस्फोटाचे पेपर तू दिलेस पार्थला? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, आई प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. आई हा विषय इथल्या इथे थांबव, उगाचच वाढवू नकोस, कारण हा प्रश्न माझ्या आणि काव्यामधला आहे, त्यामुळे तुम्हाला यामध्ये पडायची गरजच नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, बस झाला पार्थ, बस झालं, आता मात्र मी कोणाचंच काही ऐकणार नाही. आणि मानिनी लगेच काव्याला बोलते, काव्या एक नशीब समज, माझा पार्थ तुझ्याशी एवढं गोड गोड वागतो. खरं सांगायचं तर तुझं वागणं चुकीचंच असतं, पण तू मात्र समजून नाही घेणार, तुला जसं पाहिजे तसंच तू वागणार आणि मला या गोष्टीचा त्रास होतो, त्रास. प्लीज स्वतःला सुधार, नाहीतर तोंड कशी आपटशील. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, मानिनी काकू प्लीज, मी मुद्दामून पार्थला त्रास व्हावा यासाठी काहीच केलेलं नाही.
तुम्ही असा विचारच करू नका मानिनी काकू. खरं सांगायचं तर आमचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं तुम्हाला तर माहितीच आहे. पण खरं सांगू का, प्लीज तुम्ही विचार करा. जे काही चालू आहे ते चुकीचं आहे, मला सुद्धा कळतंय. मी पाऊल चुकीचं टाकलं हे मला कळतंय, पण प्लीज प्लीज तुम्ही समजून घ्या. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नाही काव्या, मला आता काहीच समजून घ्यायचं नाही. अगं माझा पार्थसारखा नवरा मिळायला नशीब लागतं, नशीब. अगं माझा पार्थ किती काळजी घेतो तुझी, तुझ्या पाठीशी कायम ठामपणे उभा राहतो, पण तू मात्र उद्धटपणे त्याच्याशी वागतेस. आता मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला काव्याला खूपच वाईट वाटत असतं. त्यावेळेला नंदिनी मानिनीजवळ जाते आणि मानिनीला बोलते, आई तुम्ही शांत व्हा. आई मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, पण प्लीज I तुम्ही समजून घ्या. तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच मानिनी बोलते, समजून घेऊ म्हणजे काय करू? खरं सांगायचं तर जरा तरी विचार कर. खरं सांगू का, प्लीज या गोष्टीचा जर का विचार केला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे की तुम्ही सगळेजण मला फसवताय. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, आई आई प्लीज असा विचार नका करू. मला कळतंय काव्या चुकले, पण प्लीज तिच्यावरती विश्वास ठेवा. तिला तिच्या चुकीची जाणीव आहे आई, पण तुम्ही जर का तिच्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. आणि प्लीज तिच्यावरती विश्वास ठेवाच, मला याच गोष्टीचा जास्त आनंद होईल. त्यावेळेला मानिनीला खूपच आनंद झालेला असतो. मानिनी खूपच खुश असते. त्यावेळेला मानिनी मोठ्याने बोलते, मी आता सगळ्याच गोष्टीचा विचार करणारच आहे. खरं सांगायचं तर मला या गोष्टीसाठी खूपच आनंद झालाय. नंदिनी तू बोलतीयस म्हणून मी शांत बसायचं का? अगं ही मुलगी माझ्या मुलाला घटस्फोट द्यायला निघाली आहे. माझा मुलगा किती दुःख सहन करतोय हे नाही माहिती तुला. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो आई मला कळतंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, पार्थ आणि काव्याचं जे बिंग सर्वांसमोर फुटलंय, तसंच जर का नंदिनी आणि जीवाचं सुद्धा बिंग सर्वांसमोर फुटलं तर मानिनी खरोखर यांना माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.